नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण मी तुम्हाला पोहे बनवून दाखवणार आहे. काय काय जणांचे पोहे ना असे गिजगे असे होतात. पोहे ना अशी चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्येच धुवायचे. आपण टोपामध्ये धुतो आणि ठेवतो, त्यामुळे ते पाणी जास्त शोषून घेतं पोहे. आता हे मी धुवून दाखवते. हे बघा, पोहे धुवून घेतलेले आहेत. ते आता मी असं एक बाऊल घेणार आहे, त्याच्यावर असं ठेवणार आहे. स्वच्छ पोहे आधी स्वच्छ धुवून साफ केलेले आहेत. आता हे आपण असंच ठेवून आता आपण फोडणी देऊया. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे मी. तेल गरम झालं आहे, आपण ह्याच्यात राई टाकूया, मोहरी मोहरी चांगली तडतडून फुटू द्यायची आहे. मोहरी फुटली की जिरं टाकायचं आहे, थोडं हिंग टाकूया, कढीपत्ता टाकलाय, मिरच्या टाकून घ्यायच्या. गॅस थोडा कमी केलाय कारण फोडणी करपू शकते मग आपली. इथे मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते टाकूया. शेंगदाणे भाजून घेतले त्यामुळे ते जास्त भाजायची काही गरज नाहीये. आता इथे आपण कांदा टाकून घेऊया. आता गॅस मोठा करून आहे ना कांदा चांगला लाल करायचा. कांदा आपला चांगला भाजलाय, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोवर थोडं मीठ टाकूया. इथे थोडी हळद टाकूया. आता इथे ना थोडी साखर टाकून घेणार आहे. टोमॅटो आपला चांगला बारीक झालाय. आता इथे आपण पोहे टाकूया. हे बघा किती मोकळे झालेत. जरा असे हलवून घ्यायचे, त्याच्या गाठी अशा मोडून घ्यायच्यात.
गॅस कमी करून घेतला आहे मी. अशी कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मगाशी पण थोडं टाकलेलं, त्यामुळे त्या अंदाजानेच टाकायचं आहे. पोहे चांगले हलवलेत. आता आपण थोडं वाफवून घेणार आहोत. 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. बघा इथे पोहे झालेले आहेत, छान मोकळे झालेत, असं कुठेच गिजगा वगैरे असं झालं नाही आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे. खोबरं मी घेतले खाऊन, ओलं खोबरं आहे पण छान लागतं. बघू शकता इथे आपली प्लेट रेडी आहे. नक्की करून बघा, असे पोहे खूप छान होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.